रियॉन फॅब्रिक वरती तुम्हाला ही सर्व प्रिंट्स इथे बघायला मिळतात. त्यानंतर एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे नेक वरती, तुम्ही नेकची डिझाईन बघू शकता आणि त्यावरतीच पूर्ण थ्रेड वर्क तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीचं थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. चार चार पीसेसचे सेट येणार आहे. तर ही सुद्धा डिझाईन जी आहे तुम्ही ही डिझाईन सुद्धा बघू शकता. आणि तुम्हाला जर आता असं वाटत असेल की ही डिझाईन धुतल्यानंतर निघून जाईल, पण मित्रांनो असं काही नाहीये. एकदम सुंदर प्रिंट्स केलेली, तुम्ही इथे प्रिंट्स बघू शकता, डिझाईन किती छान पद्धतीची केलेली आहे, पूर्ण फिनिशिंग वाईज तुम्हाला अशा पद्धतीने इथे मिळत आहे. पूर्ण अजित झोनच्या लोगो सोबत तुम्हाला ही अशी पॅकेजिंग बघायला मिळते. त्यामध्ये कलर चार्ट सेम डिझाईन मध्ये तुम्हाला different dark light colour chart तुम्हाला इथे मिळतात मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला पंधराशे प्लस सॅम्पल जर तुम्हाला अल्फाइन फॅब्रिक मध्ये पाहिजे असेल किंवा रियॉन फॅब्रिक मध्ये पाहिजे असेल, कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला प्रोशन कॉटन मध्ये, रजवाडी कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला हे सर्व काही फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त अजित झोन मध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी नाईट वेअर म्हणजे नाईटीमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला जर एम्ब्रॉयडरीवरती जर पूर्ण कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका मित्रांनो. तर कलेक्शन तू दाखवते तुम्हाला, एक से बढ़कर एक प्रिंटमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. रियॉन फॅब्रिक वरती तुम्हाला ही सर्व प्रिंट्स इथे बघायला मिळतात. त्यानंतर एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे नेक वरती, तुम्ही नेकची डिझाईन बघू शकता आणि त्यावरतीच पूर्ण थ्रेड वर्क तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीचं थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि स्लीव्हजलाही तुम्ही इथे बघू शकता की स्लीव्हजला सुद्धा तुम्हाला व्हाईट कलरच्या पायपिंग सोबत हे सर्व कलेक्शन इथे मिळत आहे. आणि यामध्ये तुम्हाला sizes X L to double X L पर्यंतची पूर्ण सायझेस इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की दहा ते पंधरा पीसेसचा सेट येईल तर असं नाहीये मित्रांनो, यामध्ये तुम्हाला फक्त चार चार पीसेसचे सेट येणार आहे. तर ही सुद्धा डिझाईन जी आहे तुम्ही ही डिझाईन सुद्धा बघू शकता. आणि तुम्हाला जर आता असं वाटत असेल की ही डिझाईन धुतल्यानंतर निघून जाईल, पण मित्रांनो असं काही नाहीये. तर तुम्ही ते बघू शकता मी माझ्या हाताने कशा पद्धतीने करते, तर पूर्ण नाही निघणार आहे ही डिझाईन. तुम्ही कशाही पद्धतीने याला वॉश करा. आणि जी नेकवरची जी डिझाईन दिलेली आहे एकदम लाईट कलरची जी प्रिंट आहे, लाईट कलर मध्ये तुम्हाला हा पूर्ण नाईटी दिसते आणि त्यावरची जी डार्क कलर मध्ये जी पायपिंग सोबत तुम्हाला इथे थ्रेड वर्क बघायला मिळते ते किती सुंदर वाटते. तर या टाईपचे लुक देणारे अगर जर तुम्हाला जर नाईटीचं कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकता. जे आपलं मराठी यूट्यूब चॅनल आहे त्यावरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो. जर आता काही जण जर पुन्हा नवीन प्रकारे जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, एकदम सुंदर प्रिंट्स केलेली, तुम्ही इथे प्रिंट्स बघू शकता, डिझाईन किती छान पद्धतीची केलेली आहे पूर्ण फिनिशिंग वाईज. विथ तुम्हाला यासोबत पॉकेटही तुम्हाला मिळणार आहे, प्लस इंटरलॉक सोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळतंय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता सेम कलर चार्ट मध्ये किंवा सेम डिझाईन मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर चार्ट मिळणार आहे. जसे की पूर्ण तुम्ही सॅम्पल्स इथे बघू शकता, पॅकेजिंग तुम्हाला अशा पद्धतीने इथे मिळणार आहे. पूर्ण अजित झोनच्या लोगो सोबत तुम्हाला ही अशी पॅकेजिंग बघायला मिळते. त्यामध्ये कलर चार्ट सेम डिझाईन मध्ये तुम्हाला different dark light colour chart तुम्हाला इथे मिळतात मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता लाईट पिंक कलर सोबत जे जशा प्रकारची जी डिझाईन दिलेली आहे त्याचा एकदम सुंदर लुक येतो. आणि त्यानंतर जी स्लीव्हजला जी लेस दिलेली आहे, स्लीव्हजला तुम्ही बघू शकता पायपिंग कशा पद्धतीने केलेली आहे मित्रांनो, जेणेकरून नाईटीचा एकदम सुंदर लुक येतो. आणि हे सर्व कलेक्शन जे मी तुमच्यासोबत आज शेअर करते ते पूर्ण तुम्हाला रियॉन फॅब्रिक वरती बघायला मिळतात. तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला पंधराशे प्लस सॅम्पल जर तुम्हाला अल्फाइन फॅब्रिक मध्ये पाहिजे असेल किंवा रियॉन फॅब्रिक मध्ये पाहिजे असेल, कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला प्रोशन कॉटन मध्ये, रजवाडी कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला हे सर्व काही फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे फक्त अजित झोन मध्ये. तर आपल्याकडे वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज तुम्हाला एका छतखाली दिली जाते. मेन्स वेअर मध्ये सुद्धा तुम्हाला लोअर टी शर्टचं जर कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. जर बेबीजचं जर कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे बघायला मिळतं. त्यानंतरचा जो आपला सॅम्पल आहे डार्क नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये, नेव्ही ब्लूला जी टेस्ट किंवा जी कॉम्प्रोमाइज सोबत जी डिझाईन दिसणार आहे ती पूर्ण तुम्हाला व्हाईट कलरच्या शेडवरती तुम्हाला ही डिझाईन मिळते. त्यानंतर जी डिझाईन ही आप, तुम्ही जी बघताय ती डिझाईन सोबत तुम्हाला पायपिंग तुम्हाला नेक जी पायपिंग दिलेली तिचा लुक किती सुंदर येतो. आणि प्लस यामध्ये तुम्हाला झीप सोबतचे जे अटॅच आहे ते पूर्ण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. झीपही चांगल्या क्वालिटीची तुम्हाला इथे मिळते आणि स्क्वेअर मध्ये जी डिझाईन दिलेली राऊंड करून तिचा लुक एकदम सुंदर येतो. पॅकेजिंग तर मी तुम्हाला दाखवली, विथ अजित झोनच्या लोगो टॅग सोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळतं. मित्रांनो जर तुम्ही जर कदाचित सुरतला जर येत असाल तर एकदा अजित झोनला नक्की व्हिजिट द्या आणि जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून या टाईपची डिझाईन्स बघू शकता आणि ही डिझाईन तुम्ही घरी बसल्या बसल्या ही ऑर्डर प्लेस करू शकता. मी तुम्हाला हर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जर तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्ही एकदा अजित झोनला व्हिजिट द्या. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्याचा एक चान्स देते. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, लाईट कलरचा, डार्क कलरचा, डस्टी कलरचा हर प्रकारची एक एक डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळते. त्यानंतर जी एम्ब्रॉयडरीची जी डिझाईन दिलेली आहे एकदम अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला ही सर्व काही कलेक्शन इथे मिळते मित्रांनो. रियॉनमध्ये जसं मी तुम्हाला सांगितले की आपल्याकडे दोनशे दहा रुपयापासून स्टार्टिंग प्राइसमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतं. ते एकदम सुंदर कलेक्शन हे तुमच्या समोर होतं. आणि जर तुम्हाला जर यात कोणता जर प्रोडक्टचं जर कलर चार्ट किंवा जर तुम्हाला जर प्रोडक्ट आवडत असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आमचा जो ऑनलाईन स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि शेअर करू शकता मित्रांनो. आणि घरी बसल्या बसल्या ऑनलाईन पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि जर तुम्ही इथे येऊ नाही शकत आहे तर तुम्ही या नंबरवरती व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धा आपले फॅसिलिटी आहे, all India delivery service available आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.